मुरमुऱ्याच्या लाडूमध्ये गुळाचं आणि मुरमुऱ्याचं प्रमाण अगदी परफेक्ट असेल ना तर लाडू हाताला भाजत नाही. छान आपलं मोकळं मोकळं हे सारण तयार झालेलं आहे आणि याचा लाडू बघा तुम्ही, ते झालं या हातावरचं त्या हातावर केलं की तुमचा लाडू तयार. बघा किती छान लाडू वळला गेलेला आहे आणि पटकन वळला गेला. आमच्या लहानपणीचा अगदी हवा हवा असा वाटणारा हा खाऊ. बरं, हा नुसतं खाऊ म्हणून खाल्ल्या नाही जायचं तर भरपूर पौष्टिकता पण त्याच्यामध्ये आहे. आणि थंडीच्या दिवसामध्ये ना छान असं कुरुम कुरुम खायला पण इतकी मजा येते हा लाडू. आणि तुम्ही बघू शकता लाडू कसे मस्त मोठे मोठे मुद्दाम करून घेतले. एक जरी खाल्ला ना आणि त्याच्यावरती तुम्ही पाणी पिले तर असं वाटेल की तुम्हाला पोट भरलेलं आहे. आणि बघा किती सुंदर हा लाडू झालेला आहे आणि पटापट झालेला आहे. अगदी दहा मिनिटात मी हे लाडू बांधून घेतलेले आहे. आणि या लाडूमध्ये बघा तुम्हाला कुठेही जास्तीचा गूळ दिसत नाही आहे. आपण जेव्हा घरी तयार करतो ना तर सगळंच कसं परफेक्ट असते, हायजेनिक असते आणि प्रमाण इतकं परफेक्ट आहे ना, त्याच्यामुळे लाडू खूप गोड होत नाही आणि पटापट वळवले जातात. तर इतकं परफेक्ट प्रमाण आपण या लाडूसाठी इथे घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघा लाडू, लाडूचा खस्तानेच बघा हाताने सहज तुटल्या जातात बरं. आणि इथे आपल्या शंभर ग्रॅम मुरमुऱ्यापासून छान वीस असे लाडू तयार झालेले आहे. आणि मी तुम्हाला लाडूचं टेक्स्चर दाखवते बघा, सहज हाताने हा लाडू फुटतो, इतकं छान टेक्स्चर या लाडूचं तयार होतो आणि खाताने पण तुम्हाला मस्त कुरकुरीत लागतो. आता मी शूट करत असल्यामुळे मला मी दाखवू शकत नाही तुम्हाला, पण मी खाऊन दाखवते. इतक्या सहजपणे हा लाडू खाल्ला जातो आणि सुपर आणि परफेक्ट डेलिशियस असा हा लाडू तयार झालेला आहे. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण मुरमुरा किंवा काही ठिकाणी त्याला कुरमुरे पण म्हणतात, त्याचे मस्त असे लाडू बनवतो. अगदी पौष्टिक हे लाडू तयार होतात आणि हिवाळ्यामध्ये असं कुरुम कुरुम खायला मजा येते. बऱ्याच ठिकाणी ते संक्रांतीत पण केल्या जाते. आणि हे लाडू अगदी दोन साहित्यात तयार होतात आणि पौष्टिक तेवढीच ही रेसिपी आहे आणि पटकन होणारी. खूप झालं तर पंधरा ते वीस मिनिटात हे लाडू तयार होतात. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. मुरमुऱ्याचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी कुठलं काम करायचं तर मुरमुऱ्यांना चाळून घ्यायचं, कारण हे पफ केले जातात, फुलवले जातात, त्याच्यामुळे हे काम आवश्यक करायचे. आणि त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम मुरमुरे घेतलेले आहे आणि वाटीने म्हणाल तर सहा वाट्या आहेत. तर हे मोजण्यासाठी ना, म्हणजे प्रत्येकाकडेच वेइंग बॉक्स असतो असं नाही आहे, तर वाटीचं प्रमाण जर घ्यायचं असेल तर कुठलीही तुम्ही घरातली एक वाटी सेट करून घ्या, कारण याच्यामध्ये प्रमाण ना थोडं आवश्यक आहे.
सो इथे आपले मुरमुरे चाळून झालेले आहे. मुरमुऱ्याचे लाडू तयार करायला आपल्याला फक्त तीन साहित्याची गरज असते आणि त्यानंतर आपल्याला लागतो गूळ. तर हा गूळ जो आहे तो चाकूच्या साहाय्याने असा कापून घ्यायचा, मोठे मोठे गडे नाही घ्यायचे किंवा किसूनही घ्यायचा नाही, कारण मेजरमेंट करायसाठी अशा पद्धतीचा गूळ हा व्यवस्थित असतो. तर जनरली याचं प्रमाण काय असतं ना की तुमचे आता हे मी सहा बाऊल जे आहेत ते मुरमुरे घेतले ना, तर त्याच्यासाठी दोन बाऊल मी गूळ घेतला आणि वजनाने म्हणाल तर हा तीनशे ग्राम गूळ आहे. आणि गूळ बघा, थोडासा गुळाचा रंग जसा असेल ना तसा तुमच्या मुरमुऱ्याच्या लाडूला रंग येतो. आणि त्यानंतर याच चमच्याने दोन चमचे हे साजूक तूप आहे. आपण या मुरमुऱ्याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यामुळे काय होते ना की मुरमुरे छान खमंग होतात, म्हणजे मस्त कुरकुरीत होतात. काही जण नुसते भाजून पण घेतात, म्हणजे असे फक्त गरम करतात, किंवा काही जण जे आहे ते न भाजताही लाडू तयार करतात. पण तुम्ही एकदा भाजून लाडू तयार करा, खूप छान खमंग असे लाडू तयार होतात. आणि इथे आपले मुरमुरे छान भाजून झालेले आहे. मी मध्ये चेक केले, तुम्हाला पण दाखवते. हे बघा, बघा किती पटकन हा फुटला आणि आवाज झाला. तर आता या मुरमुऱ्याला आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये तूप टाकून घेऊया आणि त्यानंतर हा गूळ घालून घेऊ. आता या गुळाला जे आहे ते आपल्याला विरघळू द्यायचं आहे पूर्णपणे. हा साधा गूळ आहे, म्हणजे चिक्कीचा वगैरे गूळ नाही आहे, नॉर्मल जो गूळ असतो ना तो गूळ आहे. तर आता या गुळाला आपण पूर्ण मेल्ट होऊ देऊ. तुम्हाला मोठे मोठे खडे दिसते ना तर तुम्ही अशा पद्धतीने पण ते फोडू शकता, म्हणजे लवकर फुटले जाईल. तुम्ही बघू शकता आपला गूळ जो आहे तो विरघळत चाललेला आहे. पण आणि इथे आपला गूळ जे आहे ते पूर्णपणे विरघळलेला आहे, सगळे काही गडे राहिले नाही आहे याच्यामध्ये. बघा सॉफ्ट अगदी झालेला आहे. आता अजून थोडा वेळ आपण याला होऊ देऊया. आता हा गूळ किती वेळपर्यंत शिजवून घ्यायचा, त्यासाठी काय करायचं ना की एका प्लेटमध्ये हे मी पाणी घेतलेलं आणि त्याच्यामध्ये एक दोन थेंब असे टाकायचे. त्याच्यामध्ये असे एक दोन थेंब टाकले की प्लेटला असं करायचं आणि तुम्ही बघू शकता आपला गूळ जो आहे तो प्लेटमध्ये मिक्स होत नाही आहे. तिकडे मी ग्लॅ गॅसची जी फ्लेम आहे ना ती अगदी स्लो केलेली आहे, कारण आपला गूळ जे आहे ते जास्त मेल्ट व्हायला नको. आणि बघा चांगले असे बबल पण यायला लागलेले आहे गुळाला. तर इथपर्यंत आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. आता काय करू आपण, इमिजिएट आपले मुरमुरे याच्यामध्ये घालून घेऊ. इथे गॅस जे आहे अगदी स्लिमवर आहे, गॅस वाढवायचा नाही. खूप गोळीबंद पाक याचा नाही तयार करायचा, नाहीतर लाडू जे आहे ते कडक होते. आता याला आपण मिक्स करून घेऊ. तो लवकर पटापट मिक्स करायचं. हे मुरमुरे पूर्ण पाकामध्ये व्यवस्थित मिक्स झाले की लगेच गॅस बंद करून द्यायचा, मग गॅस नाही सुरू ठेवायचा. काय होते, आपण गॅस बंद करून जर हे मुरमुरे त्याच्यामध्ये टाकले ना तर पटकन पाक जो आहे तो आपला पक्का होऊ शकतो आणि मुरमुऱ्याला पाक जो आहे तो लागणार नाही. आपला पाक पटकन घट्ट होऊ शकतो आणि मुरमुऱ्याला लागणार नाही. सो आता इथे आपण गॅस बंद केलेला आहे आणि बघू शकता तुम्ही सगळे मुरमुरे जे आहे ते पाकामध्ये छान मिक्स झालेले आहे. पाक सगळ्या मुरमुऱ्याला कोट झालेला आहे.
आणि हे लाडू जे आहे ना ते गरम गरमच बांधायचे, थंडे झाले की लाडूच बांधले जाणार नाही. काय करायचं, खूप पाणी नाही घ्यायचं, जस्ट पाण्याचा हात घेऊन दोन्ही हाताला पाणी लावायचं. तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकाराचं याच्यामधलं हे घ्यायचं सारण आणि लाडू बांधायला घ्यायचे. ते पटकन असे एकमेकाला चिटकून जातात, खूप आपल्याला दाबायची गरज नाही. तुम्ही असं इझिली जरी असं केलं ना तर पटापट बघा किती पटकन हा लाडू वळायला गेला आणि हाताला पण असं गरम लागत नाही. असं असं केलं की हे होऊन जाते. बघा मस्त लाडू तयार झालेला आहे. आपण असे सगळे लाडू आता तयार करून घेऊ. हे लाडू ना असे पटापट वळवले जातात आणि मी मुद्दामच छान असे मोठे मोठे करून घेतलेले आहे, कारण एक लाडू खाल्ला की दुसरा खायची गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता किती छान आपले हे लाडू तयार होत आहेत. आता आपण हे सगळे लाडू मी वळून घेत आहे इथे आणि इथे आपले सगळे लाडू वळवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. भारी टिप्स सांगते तुम्हाला. काय होतं ना की लाडू वळवता वळवता ते थोडंसं थंड झालं की मग ते कोरडं पडतं ना, अशा वेळेस थोडा गॅस ऑन करायचा, थोडंसं स्लिमवर अगदी, आणि थोडंसं ते कढई जी आहे ना ती आपली थोडी गरम करून घ्यायची, तो गूळ आपोआप थोडासा मेल्ट होतो आणि परत लाडू तुम्ही वळवू शकता. आणि एकदम स्वादिष्ट असे हे लाडू तयार होतात. आणि हे पूर्णपणे थंड झाले की छान प्लॅस्टिकमध्ये भरून घ्यायचे. त्या प्लॅस्टिकचं तोंड जे आहे ते बांधून घ्यायचं कशाने आणि ते एका डब्यामध्ये ठेवून द्या. तर अगदी तुम्हाला पाहिजे तेवढे दिवस हे असे छान कुरकुरीत खुसखुशीत मस्त राहतात हे लाडू. सो परफेक्ट प्रमाण आहे. एकदा हे लाडू नक्की ट्राय करा आणि बाहेरचे कधी खाऊन बघा आणि डिफरन्स बघा. म्हणजे तुम्ही एकदा हे लाडू खाल्लेत ना तर कधी बाहेरचे परत आणून खाणार नाही, इतके चांगले हे लाडू बनतात. आणि आवडले तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.